पाणी पुरवठा योजनेतून जतकरांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळणार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. जत शहर पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन. नगरोत्थान महाअभियान योजनेतून 77 कोटी 94 लाखाचा निधी. कर्नाटकाच्या सीमालगत जत तालुक्याच्या सर्वंकष विकासावर लक्ष केंद्रित केले असून पाणीपुरवठा योजनेच्या माध्यमातून जतच्या नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध होणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जत येथे केले. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत जत शहराच्या पाणीपुरवठा योजनेच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर, तहसीलदार प्रवीण धानोरकर, मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड, पैलवान भीमराव माने यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. जतच्या विकासाचा असमतोल भरून काढू, जतच्या सर्वंकष विकासासाठी शासन स्तरावरून अधिकाधिक निधीसाठी प्रयत्न करू, तसेच जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही देऊन पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत जत शहर पाणीपुरवठा योजनेसाठी 77 कोटी 94 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. ही पाणीपुरवठा योजना पूर्ण झाल्यानंतर जत शहरातील प्रत्येक घरासाठी दररोज पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध होणार आहे. मात्र पाणी उपलब्ध झाल्यानंतर नागरिकांनी भविष्यकालीन पाण्याचे संकट ओळखून पाण्याचा वापर जपून करावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी आमदार सदाभाऊ खोत म्हणाले, जतमध्ये विकासाचे अनेक प्रकल्प येत आहेत. शेतीसाठी पाणी, पिण्यासाठी पाणी, रस्ते आदीसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. या माध्यमातून प्रलंबित प्रश्न मार्गी लागून जतच्या विकासास मदत होणार आहे. ही पाणीपुरवठा योजना पूर्ण झाल्यानंतर जत शहरातील प्रत्येक घरासाठी दररोज पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध होणार असल्याचे त्यांनी सांगून यावेळी आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, जत शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी विकासाच्या योजना आखू. जतच्या विकासासाठी आराखडा तयार करण्यात आला असून टप्प्याटप्प्याने जतचा विकास करण्यात येईल. रस्ते, आरोग्य सुविधा, अंगणवाड्या, जिल्हा परिषद शाळांना वर्गखोल्या यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. जतला उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजूर करण्यात आले आहे, असे सांगून त्यांनी यावेळी जत नगर परिषदेसाठी इमारत, सांडपाणी व्यवस्थापनासाठीच्या प्रस्तावास मंजुरी, जतचा पर्यटन विकासासाठी शहरात बगीचा व वॉटर पार्क आदी मागण्या केल्या. जत येथे झालेल्या या कार्यक्रमास माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर, भीमराव माने, डॉक्टर रवींद्र आरळी, दिनकर पाटील, चंद्रशेखर गोब्बी, संजय कांबळे, विकास साबळे, अंकुश वाळे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड, अण्णा दिशे, परशुराम मोरे, रवी मानवर, अतुल मोरे, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, सुभाष गोब्बी, विक्रम ताड, राजू यादव, गौतम ऐवळे, विशाल प्रधान, सुभाष कांबळे, दिग्विजय चव्हाण, अनिल पाटील, आप्पासाहेब नामद, संतोष मोठे, पापा कुंभार, किरण शिंदे, अभिजित चव्हाण, मिलिंद बापू पाटील, राजू माने यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.